आहे मुंबई फिरायला. आता परत कल्याणला येईल. साडेतीन पावणे चारपर्यंत लोकलचा प्रवास, लोकांची कायम धावपळ चालू असते आणि असं वाटतं की आपल्या गावचं जीवन खरंच मस्त आहे. खूप शांतपणे आपण जगतोय. ओढ वाटते ह्या जीवनाची, पण ज्याचं घर आहे आणि ज्या चांगल्या पगाराची नोकरी आहे किंवा ज्याचा व्यवसाय आहे त्याच्यासाठी मुंबई आहे. फिरण्यासाठी मुंबई ठीक आहे, पण आपलं गावचं जीवन खरंच खरंच खूप मस्त आहे. शांतपणे जगता येतं. तिथे खूप धावपळ आहे. अजून live कोण नाही आलं आहे. हे बघा, आत्ता गेलाय कळव्यावरून आपण आता निघालोय कल्याणला जायला. स्टेशन काम चालू आहे. अजून काही वर्षांनी ते खूप बदल झालेला दिसेल आपल्याला. live कोणच येत नाही आज, बहुतेक सगळे कामात आहेत वाटतं. दुपारच्या वेळेत जास्त live कोण नसतंच. तर मित्रांनो, आपण आता मुंबईत आलो आहोत आणि लोकलने प्रवास करत आपण चाललो आहोत दादरवरून कल्याणकडे. आत्ताच कळवा स्टेशन गेलं. साडेतीनला आज थोडी खरेदी करण्यासाठी आणि फिरण्यासाठी गेलो होतो. रेश्मा इकडे झोपले, झोपा काढते. आता आपण शनिवारी जाणार आहोत मीरा रोडला, तिथून पॅगोडा वगैरे फिरायचं आहे.